डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त वाचन प्रेरणादिन साजरा. Raigad O V news, Sudhagad Pali, Sujit Jagtap. सुएसोचे ग बा वडेर हायस्कूल पाली व व ग ओसवाल ज्युनियर कॉलेज पालीमध्ये डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त वाचन प्रेरणादिन साजरा करण्यात आला. सर्वप्रथम डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या प्रतिमेला शाळेचे पर्यवेक्षक श्री संतोष चांदोरकर सर तसेच उपमुख्याध्यापक श्री सुदर्शन खाडे सर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. याप्रसंगी विद्यार्थ्यांना वाचनाचे महत्त्व पटवून सांगितले व विद्यार्थ्यांकडून विविध पुस्तकांचे वाचन करून घेण्यात आले. यामध्ये बहुसंख्य विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम जयंती निमित्ताने विद्यार्थ्यांना मार्गदर्शन, व्याख्यान शाळेचे पर्यवेक्षक श्री संतोष चांदोरकर सर आणि श्री सुजित जगताप सर यांनी केले. या कार्यक्रमासाठी शाळेचे उपमुख्याध्यापक श्री सुदर्शन खाडे सर तसेच सौ निकुंभ मॅडम, सौ जगताप मॅडम, सौ साखरले मॅडम इत्यादी उपस्थित होते. शाळेत वाचन कट्टा स्थापन करण्यात आला असून शाळेतील ग्रंथालयातील एक कोपरा वाचन कोपरा म्हणून राखीव ठेवण्यात आला आहे. संबंधित वाचन कट्ट्याची सर्व जबाबदारी शाळेच्या ग्रंथालयाचे ग्रंथपाल श्री माळी सर पाहतात. हायस्कूलप्रमाणे व ग ओसवाल ज्युनियर कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांचे सामूहिक वाचन घेण्यात आले. तसेच प्राध्यापकांनी व्याख्यान दिले. अशा प्रकारे वाचन प्रेरणादिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
बरोबर आहे? हा या माणसाबद्दल दोन मिनिटात सांगणं शक्यच नाही, तर पण मी दीडच मिनिटात बोलणार आहे. हा माणूस म्हणजे अतिशय अभ्यासू वृत्तीचा, गरीब घराण्यातला. सरांनी आपल्याला सगळी माहिती सांगितली. गरीब, अत्यंत गरिबी, एक मासेमारी व्यवसाय करणारे त्यांचे वडील.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel. सदैव आपल्यासोबत Raigad O V news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.